जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. आज आपण वाचूयात भाग एकोणविसावा. उर्मिला झुळूककडून आणि तिच्या विश्वासू दास्यांकडून राजप्रासादात घडणाऱ्या घटनांची वारंवार माहिती घेत होती. तिच्या मनात विचारांची चलबिचल सुरू होती. तिला काही केल्या प्रासादातील परिस्थितीचं आकलन होत नव्हते. लक्ष्मणाने वनवासात जाण्याचे ठरवले तर आपणही वनवासात जाण्याचा हट्ट धरू असे तिने मनोमन ठरवले. मन बऱ्या वाईट विचारांनी विचलित होत असतानाच तिने लक्ष्मणाला प्रासादात येताना पाहिले. उर्मिलेला आता त्याच्याकडूनच अयोध्येचे वर्तमान आणि भविष्य समजणार होते. उर्मिलेला लक्ष्मणाच्या डोळ्यांमध्ये क्रोध आणि दुःख या दोन्ही भावना दिसत होत्या. त्याने कक्षात येताच अंगावरील अलंकार काढण्यास आणि त्याचे साहित्य एकत्रित करण्यास प्रारंभ केला. रेशमी राजवस्त्रांच्या मागे ठेवलेले साधे केशरी वस्त्र बाहेर काढले. उर्मिलेने लक्ष्मणाचा मनोरथ ओळखला. उर्मिलेने विचारले, नाथ, श्रीरामांचा यौव राज्याभिषेक आज होणार आहे का? तुमचे काही बोलणे झाले का? आणि तुम्ही सर्व अलंकार का काढून ठेवत आहात? लक्ष्मण कोणत्याही विषयाबाबत चर्चा करण्याच्या अवस्थेत नव्हता. विविध शस्त्रास्त्रे एकत्र करतानाच तो उद्गारला, श्रीरामांनी चौदा वर्षासाठी वनवास स्वीकारला आहे. मी सुद्धा त्यांच्या सोबत चौदा वर्षांसाठी वनवास स्वीकारणार आहे. श्रीरामांच्या सेवेसाठी मला अरण्यात जायलाच हवे. लक्ष्मणाचा हा अभिप्राय उर्मिलेला अपेक्षित होता. त्यामुळे तिने आश्चर्य व्यक्त न करता लगेच वनवासात येण्याचा हट्ट धरला. तुम्ही वनवास स्वीकारणार असाल तर मी सुद्धा वनवास स्वीकारेन. ताई श्रीरामांशिवाय आणि मी तुमच्याशिवाय अयोध्येत राहू शकणार नाही. तुम्ही श्रीरामांची सेवा करावी, मी ताईची सेवा करण्यासाठी तुमच्यासोबत येईन. उर्मिले, हा प्रश्न केवळ वनवासाचा नाही. माझे अंतःकरण मला सांगते आहे की या चौदा वर्षामध्ये अत्यंत महत्त्वाच्या प्रसंगांना सामोरे जायचे आहे. त्याकरता माझे वनवासात जाणे आवश्यक आहे. दादाला माझ्या मदतीची आवश्यकता भासू शकेल.
नाथ, तुम्ही हे काय सांगत आहात? मला तुमच्या बोलण्याचा अर्थ कळला नाही. तुम्ही एकटे राहणे आवश्यक आहे तर मी तुमच्यासोबत राहणार नाही. तुम्ही जेथे निवास कराल तेथे मी निवास करणार नाही. मी तुमच्या निवासस्थानापासून काही योजन दूर निवास करेन, पण पण मला इथे एकटं सोडू नका. लक्ष्मणाने उर्मिलेच्या खांद्यावर हात ठेवला. तिच्याकडे प्रेमाने बघत तो म्हणाला, तू माझ्याजवळ कुठेही असलीस तरी मी तुझा विचार करेनच. तू माझ्या दृष्टीसमोर नसलीस तर मी तुझ्या सुरक्षेबाबत चिंता करेन. यामुळे मी दादाच्या सुरक्षेवर पूर्णतः लक्ष देऊ शकणार नाही. मी तुला वचन देतो की चौदा वर्षांनी मी अयोध्येत अवश्य परतेन. त्यानंतर मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. पण पण तुला आणि मला चौदा वर्षाचा विरह सहन करावाच लागणार आहे उर्मिला. आता मात्र उर्मिलेच्या डोळ्यांमधून अश्रू वाहू लागले. ती वनात राहण्यासाठी तयार होती, परंतु अयोध्येच्या या भव्य प्रासादात लक्ष्मणाशिवाय एकटे राहणे तिच्यासाठी अधिक दुःखदायी होते. तिला प्रतिवाद कसा करावा हे देखील सुचत नव्हते, कारण लक्ष्मणाने एकदा संन्यस्त होण्याचा निर्णय घेतल्यावर त्याच्या सहवासाची इच्छा बाळगण्यास अतर्क्य होते. नाथ, माझ्या समोर हे धर्म संकट उभे राहिले आहे. या जन्मात मला चौदा वर्षाचा एकांतावास का सहन करावा लागणार आहे? असे मी कोणते पातक केले आहे? आपण गेल्या काही दिवसांमध्ये जी स्वप्ने पाहिली ती कधी पूर्ण होणार? आपल्या मनात सहजीवनाची जी पालवी फुटत होती ती बहरणार तरी कशी? या संकट कालात मी तुमच्या सोबत राहिले नाही तर मी तुमच्यावर खरे प्रेम करते हे मला कसे म्हणता येईल? खऱ्या प्रेमाची व्याख्या मी तुला काय समजावू? तुझे प्रेम माझ्या प्रेमाहून कित्येक पटीने श्रेष्ठ आहे. प्रेम आचरणासाठी जितकं सोपं आणि सहज तितकंच समजून घ्यायला गूढ आणि स्वरूपहीन. माझ्या दूर जाण्याने फार असे काय होणार आहे? पुन्हा जन्म जन्म सोबत राहण्याकरता आपण सिद्ध आहोतच. तुम्ही तुम्ही खरेच वैराग्याचा निश्चय केला आहे की वनवासाचा निश्चय केल्याने वैराग्य स्वीकारावे लागत आहे? तुम्ही वैराग्य धारण करणार असाल तर मी मात्र प्रेमाचे गोडवे कसे गाऊ? प्रेम अव्यक्त राहूच शकत नाही. आहे ते प्रेम आहे त्या वयात, आहे त्या परिस्थितीत आणि आहे त्या माध्यमातून व्यक्त करता आले नाही तर मनुष्य जन्म व्यर्थ आहे नाथ. लक्ष्मणाच्या वैचारिक सिद्धांतांना उर्मिलेच्या प्रांजळ प्रश्नांनी निरुत्तरित केले.
तुझा विचार अतिशय योग्य आहे उर्मिला, परंतु आपण सर्वच नियतीच्या योजनेमुळे बांधले गेलो आहोत. आपले कार्य जन्मापूर्वीच ठरले आहे. त्यानुसार आपल्याला बुद्धी, चित्त आणि महत्वाकांक्षा प्राप्त होते. तुला इतकी वर्षे तुझ्या इच्छेविरुद्ध एकटे राहावे लागणार आहे हे पाहून मलाही दुःख होत आहे. तू मला आनंदाने वरले आणि मी तुला चौदा वर्षासाठी सोडून जात आहे. ही परिस्थिती बदलणे माझ्या हातात असते तर मी सर्वतोपरी प्रयत्न केला असता. मी आता श्रीरामांना विद्रोह करण्याचा सल्ला दिला होता, किंतु त्यांनी विद्रोहाचा मार्ग स्वीकारला नाही. त्यांना सल्ला देण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. लक्ष्मणाने त्याची हतबलता व्यक्त केली. तुम्ही पर्यायांचा विचारही केला नाही. काहीतरी मार्ग निघू शकतो नाथ. नाथ, नाथ, मला सोडून जाऊ नका. तुम्ही गेल्यावर माझे जीवन मृतप्राय होईल. मी एकटी इथे काय करू, कसे जगू? तुमच्याशिवाय माझ्या प्राणाग्नी प्रदीप्त होणार नाही. उर्मिलेच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. उर्मिलेच्या अश्रूंकडे पाहिले तर तिच्या सहवासाचा मोह कर्तव्यापेक्षा प्रबळ होईल असा विचार करून लक्ष्मण शांत राहिला. या क्षणी कठोर होऊन उर्मिलेचा सहवास नाकारण्याचे लक्ष्मणाने ठरवले. देवी, या जीवनात मी केवळ एक गोष्ट मागत आहे. यानंतर मी केवळ तुझ्या सुखाची चिंता करेन. तुझ्या सुखात माझे सुख असेल. किंतु आज मी माझ्या स्वार्थाचाच विचार करत आहे असे समज. आज मला रोखू नकोस. दादासोबत अरण्यात जाणे माझे कर्तव्य आहे. मला कर्तव्याकडे डोळे झाक करता येणार नाही. लक्ष्मणाचे हे कठोर विधान ऐकून उर्मिलेचे अवसानच गळाले. आता हट्ट, प्रतिवाद किंवा याचना करणेही व्यर्थच होते. लक्ष्मणाने चर्चेचे सर्व द्वारे एकाच वाक्यात बंद केली. उर्मिलेने होता नव्हता तो धीर एकवटून म्हटलं, तुम्ही असा निश्चय केला असेल तर माझ्या समोर अयोध्येत राहणे हा एकच पर्याय शिल्लक आहे. मी हट्ट करणार नाही, पण पण तुम्हाला एका गोष्टीची पूर्वकल्पना देणे आवश्यक आहे. मला ठाऊक आहे की या प्रसंगी माझे बोलणे अस्वाभाविक वाटेल, पण पण ही गोष्ट मला नंतर सांगता येणार नाही, म्हणून आताच सांगते. वनवासात येऊन तुमची सेवा करू शकत नसले तर येणाऱ्या संकटाची पूर्वकल्पना देऊन तुम्हाला इथेच सावध करू शकते. माझी इतकी मदत झाली याचे मला अल्प का होईना पण समाधान असेल.
असे कोणते संकट तुझ्या डोळ्यांसमोर दिसत आहे? लक्ष्मणाने विचारले. नाथ, तुम्हाला लंकाधिपती रावण ठाऊक आहे का? होय, मी त्याच्याबाबत बरेच काही ऐकले आहे. तो रावण ताईच्या स्वयंवरात सहभागी झाला होता. तुम्हाला ज्ञात आहेच की ताईच्या स्वयंवरात श्रीराम वगळता सर्वच राजे पराभूत झाले होते. रावणही त्या पराभूत राजांपैकी एक होता. तो मिथिलेतून स्वगृही गेल्यावर झुळूकने मला धक्कादायक गोष्ट सांगितली होती. मला आज त्या गोष्टीचे स्मरण झाले. झुळूकच्या म्हणण्यानुसार रावण अत्यंत गर्विष्ठ आणि बलाढ्य आहे. तो येण्याची वार्ता कळताच अगदी दास्याही त्याच्यासमोर न जाण्याचे निमित्त शोधून लपतात. तो एकदा माझ्यासमोरही आला होता, तेव्हा मलाही त्याच्या दृष्टीतली राक्षसी तृष्णा दिसली होती. ती केवळ दिसलीच नव्हती, तर त्याच्या वागण्या बोलण्यातून जाणवत होती. पुढे तो स्वयंवरात सहभागी झाला तेव्हा मी तिथे नव्हते, पण झुळूक उपस्थित होती. स्वर्गाला जिंकणारा रावण एक धनुष्य उचलू शकत नाही हे पाहून उपस्थितांनी त्याची चेष्टा केली. उपस्थितांपैकी बरेचसे ऋषी अथवा ब्रह्मवृंदच असल्याने ते रावणाला घाबरत नव्हते. परशुरामांचे धनुष्य उचलताना रावणाला अगदी घाम फुटला, तरी धनुष्य उचलता आले नाही. शेवटी तो तातश्रींवरच धावून गेला. त्यांना धमकावत म्हणाला की मी सीतेला कधी ना कधी माझ्या प्रासादात नेईलच. आपण हा अपमान आजन्म विसरणार नाही, असंही तो म्हणाला. तुम्ही अयोध्या सोडून अरण्यात जात आहात. रावणाला हे समजतात तो तुमच्यावर आक्रमण करू शकेल, तेव्हा तुम्ही श्रीरामांच्या आणि ताईचे रक्षण करावे. रावणाचे तुमच्याशी काहीच वैर नाही, मात्र तो श्रीराम आणि ताईवर आक्रमण करू शकतो. उर्मिले, तू हा प्रसंग सांगितला हे बरेच झाले. मी आता अखंड सावध राहीन. मी देखील त्या दुष्ट रावणाच्या अनेक कथा ऐकल्या आहेत. दक्षिणेकडच्या लंका या राज्याचा तो अधिपती आहे. त्याच्या राज्यातील सर्व काही सोन्याचे आहे असे म्हणतात, कारण ती नगरी कुबेराने वसवली होती. रावणाने त्याच्या भावालाही राज्यातून हकलले आहे. विद्याग्रहणादरम्यान महर्षी वशिष्ठांनी त्यांच्या राज्याबाबत आम्हाला माहिती दिली आहे. त्याचा मुलगा मेघनाथ हा इंद्राला पराभूत करून ब्रह्मांडाचा स्वामी होण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला एक तप संन्यस्त असलेला क्षत्रियच मारू शकेल असे वरदान लाभले आहे, लक्ष्मण म्हणाला.
श्रीराम दक्षिणेकडे निघाले तर रावणाला तुमचा ठाव घेणे सहज शक्य होईल, उर्मिलेने चिंता व्यक्त केली. उर्मिले, यामुळेच मी तुला वनात न येण्याची विनंती करत आहे. तू माझ्यासोबत असलीस तर कदाचित रावणाच्या सैन्यापुढे मी एकाच वेळी तिघांची रक्षा करू शकणार नाही. दादा आणि मी मिळून युद्ध करू व वहिनीचे रक्षण करू. माझा ऐक, तू इथं थांबणंच योग्य आहे. मग मला वचन द्या, तुम्ही स्वतःच्या, श्रीरामांच्या आणि ताईच्या प्राणांचे रक्षण करून चौदा वर्षांनी अयोध्येत सुखरूप परत याल. एका दिवसाचाही विलंब होणार नाही, उर्मिला गहीवरून म्हणाली. मी ईश्वराचे स्मरण करून तुला वचन देतो उर्मिला, आता मला निघायला हवं. लक्ष्मण त्वरित कक्षाबाहेर गेला. त्यालाही ठाऊक होते की उर्मिलेसमोर जितका वेळ उभे राहू तितके पाय जड होतील आणि अयोध्या सोडणे अवघड होईल. त्याला अशा जड पायांनी मोहातून वैराग्याकडे जाता आले नसते. त्यामुळे क्षणाचाही विलंब न करता लक्ष्मण कक्षाबाहेर गेला. तीच लक्ष्मणाची आणि उर्मिलेची वनवासापूर्वीची शेवटची भेट ठरली. या प्रसंगी एकमेकांना योग्य अयोग्यतेच्या तुलादंडात तोलणे यथोचित ठरले नसते. लक्ष्मण त्याचे कर्तव्य पार पाडत होता. उर्मिलेवर नियतीने निसंशय अन्याय केला होता. तिला विचार करण्याची, निर्णय घेण्याची किंवा तडजोड करण्याचीही संधी मिळाली नव्हती. जे तिच्याभोवती घडत होते तेच तिच्या आयुष्याला दिशा देत होते. तिला स्वतःच्या जीवनाला स्वतः आकार देण्याची सुविधाच नव्हती. उर्मिला हतबल होती. तिच्या जीवनात आनंद कधीही शाश्वत राहिला नाही. आताही तो शाश्वत राहिला नाही आणि भविष्यातही राहणार नव्हता. पुढील चौदा वर्षे आनंदाची जागा एकांताने घेतली. तिचे अयोध्येत राहून रामकार्यात सहभागी होणे विधिलिखित होते. दुसरीकडे लक्ष्मणाला या दैवी कार्यामध्ये प्रत्यक्ष सहभागी व्हायचे होते.